सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी माघार घेतल्याने पुन्हा विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील किंवा रणजितसिंह मोहिते पाटील यांचे नाव चर्चेत असल्याचे दिसते. माढा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचे शरद पवार यांनी स्वतः जाहीर केले होते. त्यानंतर त्यांनी आपल्या लोकसभा उमेदवारीबाबत पुनर्विचार करण्यास सुरुवात केली आहे. त्या संदर्भात आज पुण्यात पत्रकार परिषद घेऊन माढ्यातून माघार घेण्याचे स्पष्ट संकेत दिले. त्यामुळे पुन्हा माढा मतदारसंघात विजयदादांची एंट्री होणार का, असा प्रश्न माढा मतदारसंघातील राष्ट्रवादीला पडलाय. शरद पवार यांनी लोकसभा निवडणूक लढण्याच्या बाबत मोठा निर्णय मागील काही दिवसांपूर्वी जाहीर केला होता. त्यानंतर त्यांनी त्या मतदारसंघात कार्यकर्त्यांशी बैठक घेऊन मतदारांचा कानोसा देखील घेतला होता. तसेच माढा मतदारसंघात आपल्या पक्षातील नेत्यांची नेमणूक करून अहवाल देखील मागवला होता. या अहवालातून मात्र शरद पवार यांच्या नावाला माळशिरस विधानसभा मतदारसंघातून सामान्य जनता विरोध करत होती, असाच एकंदर सूर होता. याच बाबीचा सारासार विचार करून शरद पवार यांनी माघार घेण्याचा निर्णय घेतला असावा, असे सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून स्पष्ट होते. माढा मतदारसंघातून पुन्हा विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे नाव चर्चेत येत आहे. त्याचप्रमाणे त्यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांचे नाव देखील समोर येत आहे. शरद पवार यांनी आज बारामती हॉस्टेलवर बोलवलेल्या बैठकीला मोहिते पाटील पिता पुत्र देखील उपस्थित होते. कदाचित या बैठकीत दोघांपैकी एकाच्या नावावर उमेदवारीचा निर्णय झाला असावा, अशी शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात माढ्याचे बदललेले चित्र पाहण्यास मिळू शकते. तसेच शरद पवार माघार घेऊन मावळमधून पार्थ पवार याचे नाव जाहीर करणार असल्याचे बोलले जात आहे. पवार कुटुंबातील 3 उमेदवार लोकसभेला उभे केले असते तर घराणेशाहीच्या नावाने पक्षाला घेरले असते, म्हणून शरद पवार यांनी माघार घेतली असावी, अशी शक्यता राजकीय जाणकारांनी व्यक्त केली आहे. सर्व अद्ययावत सोयीसुविधाने सज्ज असलेले पंढरपुरातील एकमेव लॉज विजयालक्ष्मी लॉज, जवळच विठ्ठल मंदिर, चंद्रभागा नदी आणि VIP असणाऱ्या स्टेशन रोडवर अल्पदरात अनेक सुविधा. आमच्या लॉजचे खास वैशिष्ट्य AC non AC rooms, 24 तास पाण्याची सोय, आंघोळीसाठी गरम पाणी, स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, पिण्यासाठी वॉटर फिल्टर, अद्ययावत लिफ्ट, सुरक्षेसाठी CCTV, प्रत्येक रूममध्ये TV व वायफाय सुविधा. तर मग पंढरीत यायचं तर विजयालक्ष्मीमध्येच मुक्काम करायचा. आमचा पत्ता विजयालक्ष्मी लॉज, स्टेशन रोड, पंढरपूर.